नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील काही व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचा क्लास या पद्धतीने पाहिला आहे. आता त्याच्यामध्ये आपलं कटोरी blouse cutting, stitching part by part एक एक करून शिवून झालेला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्सचा ब्लाऊज घेणार आहोत आणि तेही कापडावरती कशा पद्धतीने कटिंग करायचा ते पाहणार आहोत. तर बघा, इथे आपण त्या अगोदर आपला ब्लाऊज पीस किती आहे तो चेक करूया. तर ब्लाऊज पीस ऐंशी सेंटीमीटर बरोबर आहे. याच्यामध्ये बघा, आता पूर्ण मागील व्हिडिओचं जे मेजरमेंट होतं तेच मेजरमेंट तुम्हाला मी दाखवणार आहे. म्हणजे एकाच मेजरमेंटमध्ये इथे कापडा फोर टक्सचं ब्लाऊज बसू शकतं, कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कापडावरती बसणार नाही. त्यासाठी बघा इथे मी आता आपल्याला बाही घ्यायची आहे सहा इंचाची. तर सहा इंचाची सॉरी साडेचार इंचाची बाही आहे. दीड इंच शिलाई मार्जिन विथ पट्टी दुमडण्यासाठी घेतलेलं आहे. त्यासाठी सहा इंचाचं मार्किंग केलेलं आहे. कुठल्या बाजूला केलेलं आहे पहा, तर ते केलेलं आहे काठांच्या बाजूला. ज्या साईडला ब्लाऊज पिसालाही दोन्ही साईडनी काही काठ असतात छोटे छोटे, त्या काठांच्या साईडला आपण एक बाजूला केलेला आहे आणि एक बाजू या पद्धतीने दुमड दुमडलेली आहे. तर त्यासाठी बघा नुसते तुम दुमडवून दाखवलेली आहे. इथे बघा छातीचा भाग घेत आहे. छाती आहे सदोतीस, तर सदोतीसचा चौथा भाग आपण घेणार आहोत. सदोतीसचा चौथा भाग आहे सव्वा नऊ. सव्वा नऊमध्ये दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला. सव्वा दहा आणि सव्वा अकरा म्हणजे आपल्याला सव्वा अकराची घडी पाहिजे आहे. इथे इथे जास्त आहे तर आपण कमी करून घेऊया. तर इथे मी कमी करून घेणार आहे सव्वा अकरापर्यंत. तर बघा इथे मी सव्वा अकराची घडी करून थोडंफार एखाद रेष कमी जास्त होऊ शकतं. तर बघा इथे सव्वा अकराची घडी झालेली आहे का ते चेक करायचं आहे. तर बघा इथे सव्वा अकरा नाही साडे अकराची झालेली आहे, तरीही चालत आहे. तर बघा या पद्धतीने अगोदर कपडा डबल फोल्ड होता, आता चार पदरी आपण कपडा करून घेतलेला आहे. बघा खालचा कपडा जो आहे अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवा आणि वरचा कपडा जो आहे अर्धा इंच कमी. तर उंची बघा इथे साडेतेराची उंची आहे, प्लस आपण दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, एक इंच शिलाई मार्जिनसाठी आणि एका इंचाचं काय करायचं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. फ्रंटसाठी एक इंच जास्त लागतं आणि बॅकसाठी एक इंच कमी, म्हणजे साडेपंधराची उंची इथे मी व्यवस्थित घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण घेणार आहोत इथे कंबर. तर कंबर आहे एकतीस, एकतीसचा चौथा भाग काढायचा आहे, अर्ध येईल पंधरा आणि त्याचा चौथा भाग आहे पावणे आठ. तर पावणे आठमध्ये आपल्याला तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, पावणे नऊ, पावणे दहा आणि पावणे अकरा. बघा या पद्धतीने आपल्याला घडी काढायची आहे. डायरेक्ट कापडावरती तुम्ही जर ही पद्धत तुम्ही पेपरवर कटिंग केलं तर डायरेक्ट घडीच घ्यायची आहे, छातीचा भाग घेण्याची गरज नाही आहे. पण तुम्ही जर पिसावरती कटिंग करणार असाल तर या पद्धतीने करायची आहे. बघा वरतून बगलेसाठी साडेपाच इंचाचं एक मार्किंग मी करून घेतलेलं आहे. त्यानंतर घेणार आहोत आता आपण इथे शोल्डर. शोल्डर आहे पंधरा इंचाचं, पंधराच्या अर्ध होत आहे साडेसात.
आणि साडेसात इंचामध्ये आपण तीन इंच दोन इंच मायनस करणार आहोत. आता त्यानंतर रा बघा इथे दोन इंच मायनस करून साडेपाचचं शोल्डर राहिलेलं आहे, तीन इंचाचा रा आता शिलाईसाठी शोल्डर आणि अडीच इंचाचा गळा या पद्धतीने आपण इथे मार्किंग करून घेतलेला आहे. आता एक सरळ लाईन टाकून घेऊयात, म्हणजे इथे आपल्याला बगलेचे आकार द्यायला सोपं जाईल. आणि इथेही गळ्यासाठी एक सरळ लाईन टाकायची आहे. गळा खोली किती आहे, पुढचा गळा ते चेक करूयात. तर पुढचा गळा आहे सहा इंचाचा, तर इथे मी सहा इंचाचं एक मार्किंग करणार आहे, म्हणजे आपला गळा खोली इथे मिळून जाते. तर बघा इथे एक या पद्धतीने एक बॉक्स करून घ्यायचा, एक इंचाचं मार्किंग करायचं आणि गोल गळा द्यायचा आहे. या पद्धतीने मी इथे गोल गळा देऊन घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा आता इथे काय करायचं आहे, आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग सव्वा नऊ आहे, पण डबल तुम्हाला चेक करून दाखवते की सव्वा नऊ आहे इथे छातीचा चौथा भाग. सव्वा नऊमध्ये दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. सव्वा अकराची घडी बघा इथे दोन इंच दोन इंच व्यवस्थित सव्वा नऊ व्यवस्थित खून करायची आणि त्यानंतरच दोन इंच घ्यायचं आहे, नाहीतर ब्लाऊज आपल्याला शिलाईसाठी कमी पडू शकतो. तर बघा इथे या पद्धतीने दोन इंच एक्स्ट्रा घेतलं, इथे एक तिरकी लाईन येईल, थोडीशी तिरकी लाईन टाकून घेतलेली आहे. इथे दीडचं एक मार्किंग करू, एकचं एक मार्किंग करायचं आणि या साईडला बघा आता वरच्या साईडला दोन अडीचचं मार्किंग करायचं आहे. इथे अडीचचं आणि एक दोनचं मार्किंग या पद्धतीने दोन मार्किंग मी करून घेतलेली आहेत. आता बगलेचा आकार तुम्हाला याचं प्रॅक्टिस करायला लावलं होतं, आता तुमचं प्रॅक्टिस झालेलं असेल तर तुम्हाला या पद्धतीने माझ्यासारखा स्पष्ट आकार काढायला येईल, न भीता किंवा न डगमगता तुम्हाला आकार छान येईल. आता क्रॉसपट्टी घ्यायची आहे, तर क्रॉसपट्टी घेणार आहोत चार आणि तीनची. गळ्याच्या साईडने चार घेतलं तर फिटिंगच्या साईडने तीन इंचच घ्यायचं आहे, कधी पण एक इंचाचा डिस्टन्स देणं गरजेचं आहे. इथे बघा या पद्धतीने एक सरळ लाईन टाकूयात आणि त्यानंतर क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेऊयात. आता घेतला क्रॉसपट्टीचा आकार देऊन आता छातीचा जो भाग आहे सदोतीस, सदोतीसचा आपल्याला दहावा भाग काढायचा आहे. दहावा तुम्ही कॅल्क्युलेट करून काढू शकता. तर इथे बघा तुमच्याकडे जे माप असेल त्या मापानुसार छातीचा दहावा भाग काढा. इथे छातीचा माझा दहावा भाग आलेला आहे तीन पॉईंट सात, तर तीन पॉईंट सातमध्ये म्हणजेच पावणे चार, पावणे चारमध्ये पाव इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि चारचं मार्किंग केलेलं आहे. इथे बघा अडीचचा टक्स दिलेला आहे, दोन्ही साईडने अडीच अडीचचं मार्किंग केलं आहे आणि इथे अडीच इंचच तिरकं थोडंसं आत घेतलेलं आहे. इथे बघा सव्वा दोन सव्वा दोन दोन्हीकडून आलेलं आहे आणि सव्वा दोन आलंही पाहिजे. तर बघा इथे काय करायचं आहे, असं तिरकं एक मार्किंग करायचं आहे. खालचे तीनही टक्स रेडी झालेले आहेत. आता वरचा टक्स इथे उंचीनुसार तीन किंवा अडीच देऊ शकता. इथे उंची जास्त असेल तर तीन द्या, कमी असेल तर अडीच. इथे मी तीनचा घेतलेला आहे. आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर कटिंग कसं करायचं, तर बघा इथे मी कटिंग कुठून करणार आहे, थोडंसं साईडने या पद्धतीने मी इथे कटिंग करून घेणार आहे. बगलेचा भाग कट करतानाही वरचाच कट करायचा आहे आपल्याला आधी. असा इथे मी वरचा कटिंग करून घेतलेला. त्यानंतर खालचा भाग थोडासा जास्त आहे तर तो कमी करून घेऊयात. पहा इथे मी कमी करून घेतलेला आहे. आता क्रॉसपट्टी आपल्याला कट करायची आहे. दोन क्रॉसपट्ट्या दोन बाजूला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे एक्स्ट्राचा भाग कमी केलेला आहे मी. दोन क्रॉसपट्ट्या लगेचच वेगळ्या करून घेतल्या. आता त्यानंतर शोल्डरही वेगळं करून घ्यायचं आहे. बघा इथे शोल्डर वेगळं केलेलं आहे. इथे नॉच दिलेले आहेत मागचा आणि ग-, पुढचा गळा ओळखायला येण्यासाठी. आता बगलेचा भाग जो आहे तो कट करून घेतलेला आपण इथे. त्यानंतर गळ्याचा भाग जो कट करायचा आहे आपल्याला आणि हा जो डबल कपडा आहे तो सिंगल करून घ्यायचा आहे. म्हणजे बटनपट्टी एकमेकांना जोडलं की लांब बटनपट्टी तयार होते इथे. आता इथे बघा हे जे दोन जॉईंट होते ते एकत्र होते, आपण कट करून बाजूला करून घेऊयात या पद्धतीने. त्यानंतर प्रत्येक टक्सवर आपल्याला शिलाई मार्जिनची प्रत्येक वेळेस खूण करण्यापेक्षा असे नॉच दिले तरीही चालतं. तर मी चारही टक्सवर असे नॉच देऊन घेतलेले आहेत. आता पाठीचा भाग, तर बघा पाठीचा भाग किती होता आपल्याला साडेतेरा पाहिजे होता होता आणि साडेचौदा घेणार आहे पाठीला शिवण्यासाठी. तर साडेचौदावरती मार्किंग करून घ्यायची आणि उरलेला भाग जो आहे तो लाईन मारून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने मी लाईन मारून कट करून घेणार आहे. म्हणजे ही जी उरलेली पट्टी आहे दीड इंच एक्स्ट्रा आहे तर ती आपल्याला पाठीची पट्टी म्हणून सहज मिळाली जाते. आता इथे आपल्याला गळा घ्यायचा आहे दहा इंचाचा, तर दहा इंचाचं एक मार्किंग करून घेऊयात. सरळ लाईन टाकू आणि वरपासून खालपर्यंत एक सरळ लाईन टाकून इथे गळ्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला. या पद्धतीने मी इथे गळ्याचा आकार देऊन घेणार आहे. बघा थोडासा पसरट हवा आहे तर पसरट घेतलेला आहे, पसरट नको असेल तर थोडासा आतल्या साईडने घेऊ शकता. तर बघा इथे मी गळा कट केलेला आहे. आता इथे पाठीची पट्टी आणि बटन पट्टी निघलेली आहे या पाठीच्या भागामध्ये. आता टक्स काढू आपण इथे या पद्धतीने टक्सच्या खुणा करून घ्यायच्या आहेत. बघा तुम्ही हे या खुणा शिवतानाही करू शकता, पण बऱ्याच वेळेस काय होतं आपल्याला शिवताना जास्त वेळ जातो मग अशा खुणा करत बसण्यापेक्षा, त्यापेक्षा कटिंग करताना लगेच आपल्यासमोर कपडा असतो आणि आपण कटिंग करतानाच मार्किंग केलं तर सोपं जातं. मी कटोरीच्या ब्लाऊजलाही टक्स पॉईंटच्या खुणा कटिंग करतानाच करते, तशा ह्याही खुणा मी इथे कापडावरती लगेचच करून घेतलेल्या आहेत. बघा इथे या पद्धतीने पाठ, फ्रंट, बटन पट्टी, एक क्रॉस पट्टी आहे. आता इथे बघा आता आपल्याला इथे बाही कटिंग दाखवायची राहिलेली होती तर आपण इथे बाही कटिंग घेऊयात. तर हा बघा डबल फोल्ड कपडा आहे. या पद्धतीने एकदम व्यवस्थित एकावर एक दोन कपडे ठेवायचे आहेत आपल्याला. त्यानंतर हा चार पदरी कपडा करून घेतलेला आहे आणि बघा हे सहाचं मार्किंग इथे आहे.
तर आपण इथे काय करू, एकदा पुन्हा पुन्हा हे डार्क करून घेऊयात. एकदा उंचीही तुम्हाला पुन्हा मी चेक करून दाखवणार आहे. साडेचारची बाही आहे आणि दीड इंच एक्स्ट्रा म्हणजे सहाची उंची आहे. बघा इथे बाहीची उंची घेतलेली. तर बघा साडेचार प्लस दीड इंच सहाची बाही उंची आहे. आता आपण घेणार आहोत दंडघेर. तर दंडघेर आहे साडेतेरा, साडेतेरा फुल राऊंड आहे. इथे आपल्याला हाफ राऊंड हवा आहे. तर पावणे सात, पावणे सातमध्ये दोन इंच शिलाई मार्जिन. इथे कपडा कमी आहे तर जॉईंट लागणार आहे. तर जॉईंट कसा द्यायचा तेही तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवणार आहे. कॅप हाईट आपल्याला इथे अडीच इंचाची घ्यायची आहे. आता इथे बगल घ्यायची आहे. तर बगल बघा इथे या पद्धतीने चेक करा. तर बगल आहे सोळाची, तर सोळामध्ये आठ इंचाचं इथे मार्किंग करून घेतलेलं आहे मी. इथे एक आणि दीड इंचाच्या दोन खुणा करून घ्यायच्या आहेत आणि या पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर बघा इथे मी आकार पुन्हा तुम्हाला देऊन दाखवते. या पद्धतीने मी आकार देणार आहे. या भागाचं सेंटर काढायचं आहे. या पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं आणि त्यानंतर इथेही आपल्याला एक आकार द्यायचा आहे. आतला आकार लगेचच बाहीचा तयार झालेला आहे. इथे शिलाई, इथे शिलाई येणार आहे. हे मार्किंग शिलाईचं आहे. इथे प्रत्येक माप मी तुम्हाला एक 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 करून चेक करून दाखवलेले आहेत. बघा हे आपले सगळे मार्किंग माका माप जे आहे ते इथे आपले आखून झालेले आहेत. आता याचं कटिंग करत आहे. तर बघा मी कटिंग करताना आपल्याला इथे एक्स्ट्रा काही नव्हतं तर साईडने काही कटिंग केलेलं नाहीये. आता बाही कटिंग करून घेतलेली आहे. या पद्धतीने मी बाहीचा आता खड्ड्यावाला भाग जो आहे तो वरचा तो दोन फक्त भाग घेतलेले आहे, सगळ्या भागांवरती कट केलेलं नाहीये. सेंटर नॉच टाकून घेऊयात आपण इथे. तर बघा इथे मी सेंटर नॉचही टाकलेले आहेत. आता हा जो भाग आहे हा सरळ कट केलेला आहे मी इथे. आणि इथे बघा चार डबल चार पदरी कपडा असल्यामुळे इथे चारही पेपर आहेत. बघा या पद्धतीचे हे पेपर सॉरी तुकडे आहेत हे. आता इथे आपले चारही जोड इथे आपल्याला मिळालेले आहेत. इथे निघले म्हणून मी इथे काढले, जर इथे नसतील तर एक्स्ट्रा जे फॅब्रिक असतं त्याच्यामध्ये आपण काढून घेऊ शकतो. हे ब्लाऊजच्या बाहीमध्ये ठेवायचं म्हणजे मग आपल्याला कधी पण बाही शिवायला काढली की ते जॉईंट मिळून जातात. तर बघा आता हा जो भाग आहे याच्यामध्ये आपल्याला क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी शिव ब्लाऊज शिवण्यासाठी चार क्रॉसपट्टी लागतात. तर बघा इथे मी चार क्रॉसपट्टी अगोदर दोन काढलेले आहेत आणि आता दोन काढणार आहे, म्हणजे चारही क्रॉसपट्टी आपल्याला इथे मिळून जातील. तर बघा इथे मी क्रॉसपट्टी मांडून घेतलेली आहे आणि याचं मार्किंग करून कटिंग करून घेऊ शकता तुम्ही, किंवा डायरेक्टही जमत असेल तर तुम्ही डायरेक्टही कटिंग करून घेऊ शकता. तर मी इथे डायरेक्ट कटिंग करून घेणार आहे. पहा चारही आपल्याला क्रॉसपट्ट्या मिळालेल्या आहेत. आता इथे आपल्याला गोटपट्टीसाठी तिरक्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी इथे तिरक्या पट्ट्या काढून घेणार आहे.
सव्वा सव्वा इंचाच्या किंवा दीड दीड इंचाच्या तुम्ही पट्ट्या काढू शकता. तर बघा इथे मी सव्वा इंच दीड इंच तुम्ही मोजून घेऊ शकता, तुम्हाला हवा असेल तर. बघा सव्वा सव्वा इंचाचं मार्किंग करून काही पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्या कट करायच्या आहेत. डायरेक्ट जमत असेल तर डायरेक्टही तुम्ही कटिंग करू शकता बिना मार्किंग करता. तर बघा इथं सगळ्या पट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता या पद्धतीने मी सगळं माझं कटिंग झालेलं आहे. हे एक्स्ट्राचं ब्लाऊज पीस उरलेले एवढं आहे. बघा आपल्याला जर एखादा पॅटर्न कमी पडला, छोटासा जो भाग आहे बटनपट्टी पाटपट्टी तर याच्यामध्ये तयार करू शकतो अजून. बघा गोटपट्ट्या, क्रॉसपट्टी, बाही, बाहीचा जॉईंट, पाठीचा भाग, फ्रंट पार्ट, बटनपट्ट्या सगळं याच्यामध्ये आहे. या पद्धतीने मी पूर्ण कटिंग केलेलं आहे. मैत्रिणींनो जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.